आम्हा नाही जाती भेद, स्वामी नामी धरू छंद. अलक निरंजन पंथ, तेथे आमची सर्व जात. आमचा अवधूत बाणा, त्याचा धनी स्वामी राणा. त्रैलोकी लावू झेंडा, स्वामी अवधूत पवाडा. खरी खरी ही फकीरी, स्वामी सूत सांगे थोरी. खरी खरी ही फकीरी, स्वामी सूत सांगे थोरी.
भक्तांनो, आता कालच आपण हनुमान जयंती केली आणि आज रविवार, तसं बघायचं सुट्टीचा दिवस. मग अजून मला नाही वाटत आपल्या डोक्यातून हनुमान जयंतीला जे काही आपण केलं, जे काही साजरा उपवास केला वगैरे, त्या वातावरणातून आपण बाहेर आलेलो आहोत. आपण सर्व स्वामी भक्त आणि अशा वेळेला स्वामी महाराजांच्या हनुमानाला कसं विसरून चालणार? आणि म्हणूनच आज आपण श्रीस्वामीsamarth सानिध्यातील असाही एक हनुमान आणि या हनुमानाचं आपण स्मरण करणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्रीस्वामिराज Maulee या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं नेहमीप्रमाणे अगदी खूप खूप स्वागत करतोय. भक्तांनो, काल सांगितल्यानुसार हनुमान जयंती आपण साजरी केली आणि त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात स्वामी महाराज ज्यांना नेहमी हनुमान हाक मारत असत त्यांच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. स्वामी महाराज अक्कलकोटात आले खरे, त्याला 12 वर्ष लोटली. या 12 वर्षात अनेक लोक स्वामी महाराजांच्या सानिध्यात राहू लागली, त्यांची सेवा करू लागली, त्यांचा रोजचं त्यांची जी काही उपासना असेल ती होत होती. आणि अशा वेळेला अचानक कोणतरी अक्कलकोटामध्ये एक तरुण मुलगा येतो, त्याला स्वामी महाराज आपल्या मांडीवर बसवतात आणि सांगतात की आजपासून तू माझा सूत झालास, आणि त्याला मारुती नाव देतात. भक्तगण, कधी काळी स्वामी महाराजांचं तोंडचं एक वाक्य आहे, तुम्हाला आठवतच असेल, अरे मीच राम झालो होतो आणि मीच कृष्ण झालो होतो, बरं का. त्यामुळे स्वामी महाराज हेच राम होते आणि स्वामी महाराज हेच कृष्ण होते, हे मात्र आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. आणि ह्या कलियुगातल्या रामाने एखाद्याला मारुती म्हणून आपल्या मांडीवरती घेणं हे भाग्य ते काय आणि कसं?
आणि त्या हरिबा नावाच्या त्या तरुणांनी सुद्धा स्वामी महाराजांनी सांगितलेल्या, स्वामी महाराजांनी त्यांना जे काही सूत केलं त्याला ते कसे खरे उतरले या विषयाकडे आपण प्रकाश टाकणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना आपल्या मांडीवरती घेऊन सूत तर बनवलंच, पण एके मध्यरात्रीच्या समयास त्यांच्या बरोबर जो काही संवाद साधलेला होता तो संवाद नेमका काय असावा आणि त्या संवादामध्ये स्वामी महाराजांनी त्यांना ती काय दीक्षा दिली असावी की ज्याच्यामुळे हा तरुण मुलगा आपण हरिबा असल्याचं पूर्णतः विसरून गेला आणि तो पूर्णतः स्वामीमय झाला, स्वामी सूत झाला, खऱ्या अर्थाने स्वामी महाराजांचा हनुमान झाला. भक्त म्हणजे हनुमानांना त्यांचे स्वामी रामचंद्राची किती आस होती हे आपल्याला माहितीच आहे. स्वामीसुत महाराजांनी त्यांचं अखंड आयुष्य, जे काय स्वामी सूत झाल्यानंतरचं 5 वर्षाचं अखंड आयुष्य त्यांनी स्वामी प्रेमामध्ये व्यतीत केलं. श्रद्धा भक्तीच्या पलीकडचं प्रेम असतं बरं का. आपण आपल्यालाच प्रश्न विचारला तर आपल्याला कळेल की आपलं महाराजांवर नेमकी काय, तर आपली श्रद्धा असू शकते, आपली भक्ती असू शकते. त्या भक्तीच्या पलीकडे आपलं प्रेम आहे का, का फक्त आणि फक्त आपल्या स्वार्थ साधण्यासाठी ते आकर्षण आहे? आतापर्यंत आपण स्वार्थ साधू शकलो म्हणून आपण त्यांना अजून आकर्षित होतोय. अगदी फार फार तर त्यांच्या स्वरूपाला आपण पूर्णतः मोहित झालेलो आहोत. त्या पलीकडे खऱ्या अर्थाने जर आपल्याला मनाला आपण विचारलं की स्वामी महाराजांच्या या स्वरूपाकडे आपलं प्रेम किती आहे, आपली आस किती आहे, उद्या जर त्यांनी आपल्याला देण्याचं सगळं काय बंद केलं तर आपण त्यांच्याकडे त्यांच्या मठात जाऊ का, किंवा आपण घरी बसल्या सुद्धा त्यांचं आपल्याला स्मरण होईल का? भक्त म्हणजे आपण जे काय आहोत ते आपल्याला महाराजांनीच केलेलं आहे बरं का. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं काय असं चुकीचं समजू नये. पण त्याचबरोबरीने स्वामीसुत महाराजांसारखी प्रतिमा आपल्यासमोर असताना आपण हा सुद्धा विचार केलाच पाहिजे, अगदी केलाच पाहिजे. आपल्या दृष्टीने आपल्याला असं वाटतं की स्वामीसुत महाराज म्हणजे नेमकं काय, किती भाग्यवंत तो की महाराजांनी त्याला स्वतःच्या मांडीवरती घेऊन आपला सूत केला. पण खऱ्या अर्थाने जर महाराजांकडे जर तुम्ही बघितलं, स्वामीसुत महाराजांकडे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या आमच्या दृष्टीने त्यांचा अगदी आयुष्याचा बट्ट्याबोळच केला नाही का महाराजांनी. अगदी महत्वाकांक्षी मुलगा कोकणाहून इथे लहान वयात आला, सगळं शिक्षण वगैरे सगळं पार इथेच पाडलं आणि त्यानंतर काहीतरी करण्यासाठी तो गेला, तिथे त्याला संकट आले. अशा पद्धतीचे संकट पुन्हा येऊ नये म्हणून तो पोरगा महाराजांकडे गेलेला नाही का. आणि महाराजांनी त्याला अगदी बैरागीच करून टाकलं. हरिबाचा स्वामीसूत झाला म्हणजे नेमकं काय घडलं, महाराजांनी त्यांना आपला मारुती केला म्हणजे नेमकं काय घडलं, ते जर तुम्ही त्यांच्या बायकोच्या चरित्राकडे बघितलं किंवा त्यांच्या मातोश्रीच्या चरित्राकडे बघितलं किंवा त्यांचे जे घरचे जे कोण होते त्यांच्याकडे बघितलं तर तुमच्या सहज लक्षात येईल की रामाचा हनुमान होणं किंवा स्वामी महाराजांचा स्वामीसुत होणं म्हणजे नेमकं काय. भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांचा हा लाडका हनुमान हा स्वामीसूत झाल्यानंतर त्यांची पूर्णतः त्यांची मर्जीच पलटली, वृत्तीच पलटली. त्यांना काहीच पाहिजे असं नव्हतं आणि जर काय असेल ते फक्त स्वामी नाम त्यांना पाहिजे होतं. त्यांना फक्त स्वामी नामाची आस होती. त्या अलीकडे पलीकडे त्यांना काहीही माहिती नव्हतं. वेळ प्रसंगी त्यांनी त्यांच्या बायकोला सुद्धा अभंगातून कितीतरी उपदेश दिलेले आहेत की माझ्या स्वामींकडेच बघ आणि स्वामींसारखी श्रीमंती तशी काहीच नाही, कुठेच नाहीये. कशाला सोनं नाण्याकडे बघते, कशाला धनसंपदेकडे बघते? आपल्याला एवढं मोठं महाराजांनी श्रीमंत केलेलं, त्यांचं नाव आपल्याला दिलेलं आहे, त्या श्रीमंतीमध्ये का आपण आनंदी राहू शकत नाही? हे सगळे बायकोला त्यांनी उपदेश केलेले आहे वेगवेगळ्या अभंगातून. आणि भक्तगण, स्वामी सूत महाराज यांना स्वामी महाराज हनुमान का हाक मारत होते त्याची तुम्हाला निश्चितच कल्पना येईल जर तुम्ही त्यांच्या चरित्राकडे अगदी आतमध्ये घुसून बघितलं तर. स्वामीसूत महाराजांनी म्हणजे ते हरिबानी ज्या वेळेला अक्कलकोटला सर्वप्रथम येणं केलं त्याला महाराज राजवाड्यात होते. महाराजांचं त्यांना दर्शन सुद्धा घडलेलं नव्हतं. दर्शन घडल्यानंतर काय झालं हा सगळा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. पण दर्शन घडण्या अगोदर ज्याला त्या राजवाड्यामध्ये गेले त्याला नुकतेच चोळप्पा महाराजांना नैवेद्य भरवून त्यांचं ते उष्ट ताट घेऊन बाहेर येत होते. तेव्हा हरिबानी त्यांना विनंती केली की हे महाराजांचं ताट असेल, महाराजांचं उष्ट असेल तर त्यातला एक थोडा एक घास आम्हाला प्रसाद म्हणून द्या. चोळप्पांनी मोठ्या मनाने त्यांच्या सगळ्यांच्या हाता म्हणजे जे कोणते तिघ मित्र होते त्यांच्या हातावरती थोडं थोडं त्यातलं अन्न ठेवलं, तो प्रसाद ठेवला. मुंबईचा एक महत्वाकांक्षी मुलगा ज्याला खूप काय आयुष्यामध्ये करायचं होतं, घरची श्रीमंती असून सुद्धा अगदी स्वतःच्या कर्तृत्वाने काहीतरी आपली श्रीमंती मिळवायची होती, पण काहीतरी निमित्त झालं आणि तो त्या परब्रह्माकडे गेला आणि त्या परब्रह्माने त्याला स्वतःचा हनुमान करून टाकलं. बरं झाला तो झाला, यत किंचितही त्या हरिबांचा वंश त्यांच्यामध्ये राहिला नाही, ते शरीर तो देह तोच राहिला, पण हरिबा त्यातला पूर्णतः संपुष्टात आला. आणि राहिला तो कोण? तर प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचा सूत स्वामी सूत किंवा स्वामी महाराजांचा हनुमान गुरुदेव श्री स्वामी सूत महाराज. अगदी काल परवा अक्कलकोटमध्ये आलेल्या या तरुणाला स्वामी महाराजांनी आपला सूत केला. एवढंच नाही तर त्याला हनुमान म्हणायला लागले महाराज, हा माझा हनुमान आहे. हे भाग्य वेगळं नाही का? कधी काही प्रत्यक्ष राम होते स्वामी महाराज. त्या रामाच्या आविष्काराने, प्रभू रामचंद्राचा आविष्कार जो होता, सदेह आविष्कार जो अक्कलकोटमध्ये नांदत होता, त्या परब्रह्मानी त्या हरिबाना आपला मारुती म्हटलेला आहे.
त्या पलीकडचं ते भाग्य काय असावं. हरिबाना मारुती म्हटलं खरं, त्यांचा स्वामीसूत केला खरा, पण हे खऱ्या अर्थाने त्या उपाधीला उतरले बरं का. स्वामींचा सूत किंवा स्वामींचा हनुमान होणं म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला स्वामीसूत महाराजांच्या चरित्राकडे पाहताच तुम्हाला कळेल. म्हणूनच त्यांचा हनुमान झालेला, म्हणूनच त्यांना स्वामी महाराज हनुमान म्हणायचे. भक्त म्हणा, या स्वामीसूत महाराजांना स्वामी महाराजांची प्रगट लीला उमगलेली आणि त्याच्याबद्दल त्यांच्यावरती खूप टीका झाल्या. ज्या वेळेला ते साजरी केली त्यांनी सर्वप्रथम मुंबईला, त्यांच्यावरती एवढी टीका झाली, त्यांच्यावर एवढी निंदा झाली, या सगळ्या गोष्टी आताच आता काल परवाच्या एपिसोडमध्ये मी बोललेलो आहे. पण त्यानंतर ज्याला त्यांनी अक्कलकोटला सुरुवात केली, त्या अक्कलकोटनी त्यांनी जे करत असलेल्या गोष्टींवरती किंवा ते साजरा जो का होतोय दिवस स्वामी महाराजांची जयंती म्हणून, त्या गोष्टीवरती त्यांनी शिक्कामोर्तब केले बरं का. ते स्वामी नामातच मग्न असायचे आणि म्हणून ते स्वामी महाराजांचे हनुमान बरं का. एकनिष्ठ भक्ती काय असते आणि पूर्णतः समर्पण काय असतं ते स्वामीसुत महाराजांच्या व्यक्तिमत्वाकडे बघून आपल्याला कळतं. आणि म्हणूनच स्वामी महाराज त्यांना आपला हनुमान म्हणत होते, हेही तुम्हाला लक्षात येईल. प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राच्या सानिध्यात हनुमानाची जे काही समर्पण होतं, जी काही एकनिष्ठता होती, त्या एकनिष्ठेकडे बघून आपल्याला स्वामीसुत महाराजांची एकनिष्ठता कुठेही कमी वाटत नाही. म्हणून ते स्वामी महाराजांचे हनुमान होते. ते स्वामी महाराजांचे हनुमान होते. हनुमान ते चिरंजीवी आहेत, आज सुद्धा आहेत. आज सुद्धा तुम्ही जर त्यांचं स्मरण केलं तर स्वामीसुत महाराज आज सुद्धा तुमच्याकडे धावून येतील. तुमचा सद्गुरू कसा असावा तर गुरुदेव श्री स्वामी सुत महाराजांसारखा असावा हे ज्याला कळलं त्यांनी त्याचं आयुष्याचं सोनं करून घेतलं. आता आपल्या तोंडावरती स्वामीनाम येतच येतं, पण तिथे आपण सर्वांच्या निंदा करत राहतो. आपण चोळप्पांची निंदा करतो, आपण सुंदराबांची निंदा करतो, आपण कानफड्याला मवाली म्हणतो, आपण स्वामी सुता आणि स्वामी महाराजांच्या आज्ञेचं अनादर केला असंही म्हणतो. आणि स्वामी सुत ही उपाधी तुम्ही आम्ही दिलेली नाहीये, ती प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी दिलेली आहे, प्रत्यक्ष त्या परब्रह्मांनी दिलेली आहे. प्रसंग सुद्धा स्वामी सुत महाराजांवरती आहे. स्वामी सुत महाराज अगदी सकाळी स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचे आणि त्यानंतर ते स्वामी महाराजांच्या आसपास सुद्धा थोडा वेळ थांबले तर स्वामी सानिध्यातील त्या लोकांना ते सहन व्हायचं नाही. ते त्यांचा द्वेष करायचे, काहीतरी त्यांना बोलायचे, तिथून त्यांना ते हकलवून द्यायचे. म्हणून स्वामीसुत महाराज सुद्धा सकाळी पहाटे एकदा स्वामी महाराजांचं दर्शन घडलं का त्यानंतर स्वामी सानिध्यात कधीच थांबले नाही.
त्यांनी मुरलीधराच्या धर्मशाळेमध्ये एका औदुंबराच्या खाली स्वामी महाराजांच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत आणि त्या पादुकांच्या जवळ ते बसून आपल्या ते स्वामी महाराजांची साधना करायचे. असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात त्यांच्याबरोबर तिथे असायचे. त्या औदुंबराखाली स्वामी समर्थ महाराज बसून त्यांचं जे काही अभंग असायचे, त्यांची जी काही आर्तता असायची, जी प्रार्थना असायची, ती सगळी ऐकायचे. आणि मग एकदा त्यांचं तिथे ध्यान लागलं का त्यांना दिवसाचा काहीच भान नसायचा. दिवस काय, रात्र काय, सकाळ काय, दुपार काय, त्यांना कसलीही जाण नसायची. ते पूर्णतः विदेही अवस्थेतच तिथे बसलेले असायचे. स्वामी आणि ते, बाकी त्यांना काहीही कुठेही कसलं काहीच भान नसायचा. भक्तांनो, अशा वेळेला एके दिवशी स्वामी महाराज ख्वाजा पिराच्या दर्ग्याच्या बाहेर बसले होते आणि मुंबईचे एक वकील तिथे आले होते. त्यांना मूलबाळ काही नव्हतं. ते महाराजांकडे प्रार्थना करत होते की मला एक मुलगा व्हावा. वेळ रात्रीची होती, सर्वत्र काळोख होता. त्या वकील साहेबांनी काय केलं तर कापूर आणले होते बरोबर. त्या सगळ्या कापराची आरस त्यांनी स्वामी महाराजांच्या भोवती केली. लख्ख प्रकाश पडला आणि स्वामी महाराजांचं दर्शन घडलं आणि स्वामी महाराजांना नमस्कार करतायत तो स्वामी महाराज कडाडले, अरे काय लावलंयस तू? माझा हनुमान अंधेरात बसलेला आहे, काळोखात बसलेला आहे आणि अशा वेळेला तू इथे सगळा उजाळा करतोय, इथे सगळी आरस करतोय कापराची. चाल म्हणे, चालता हो इथून. स्वामी महाराजांच्या एका सेवेकराला ते कळलं, हनुमान म्हणजे बहुतेक स्वामी सुतांबद्दल हे बोलत असतील. आणि स्वामी सुतांचा मुक्काम तो कुठे, तर त्या मोडकळीला आलेल्या त्या मुरलीधर मंदिराच्या औदुंबराखाली. तो लगेच लगबगीने तिथे गेला आणि तिथे बघितलं तर खरोखर स्वामी सुत महाराज अगदी पूर्णतः काळोखामध्ये अगदी पूर्णतः मन लावून बसलेले आहेत. स्वामी महाराजांमध्ये ते स्वामी नामामध्ये दंग झालेले आहेत. तर लगेच लगबगीने पुन्हा ख्वाजा पिराच्या दर्ग्याकडे आले आणि त्या वकील साहेबांना सांगितलं की हनुमान म्हणजे स्वामी सुत बरं का, आणि आता ते सध्या त्या मुरलीधर मंदिरामध्ये काळोखात बसलेले आहेत आणि महाराज तुम्हाला जे काय सांगतायत ही सगळी आरस तुम्ही जाऊन मुरलीधर मंदिरामध्ये स्वामी सुतांच्या भोवती करा. स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे. बघा, विचार करा, स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे. स्वामी महाराजांना त्यांच्या हनुमानाची किती काळजी होती. त्या वकील साहेबांनी लगेच स्वामी आज्ञेनुसार सगळे ते कापूर गोळा केले आणि ते सगळे कापूर गोळा करून त्यांनी पुन्हा तिथे जाऊन त्या स्वामी सुतांच्या भोवती त्या कापराची आरस केली. इथे स्वामी महाराज त्यांच्यावरती प्रसन्न झाले, त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या, त्यांना मुलगा झाला. महाराजांनी सांगितलेले अक्कल से खुदा पहचानो, ती अक्कल वापरा.
स्वामीसुत महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करा. शंकराच्या शिवलिंगाकडे आपण जेव्हा जातो तर सर्वप्रथम आपल्याला नंदी महाराजांना नमस्कार करावा लागतो. त्याशिवाय आपल्याला ते शंकराच्या पिंडाकडे आपल्याला जाता येत नाही, जाऊन आपल्याला काहीच उपयोग होत नाही. तसंच भक्तगण, स्वामी महाराजांकडे जर तुमची उपासना योग्यरित्या व्यवस्थितरित्या पोचावी अशी तुम्हाला वाटत असेल की स्वामी महाराजांचा हा हनुमान, हा लाडका हनुमान, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण नाना सोनींचा एक आपण एपिसोड केलेला आहे. ते नाना सोनी सुद्धा स्वामी सुतांना नाना ती नावं ठेवायची आणि तिथे अक्कलकोटला जायचे. अक्कलकोटात गेल्यावरती स्वामी महाराजांनी त्यांची अगदी असा काय खरपूस समाचार घेतलेला आहे की ते नंतर मग स्वामी सुतांच्या मठामध्ये येऊन स्वामींची सेवा करू लागले. अगदी एका लंगोटीवरती सेवा करू लागले. त्यांनी सगळं काही सोडलं. अगदी प्रत्येक स्वामी सुतांसारखंच त्यांनी सगळं आयुष्यातलं सगळं दान करून टाकलं. मग का नको स्वामी महाराजांना जे काय अभिप्रेत आहे ते आपण का करू नये? स्वामी महाराजांच्या या लाडक्या हनुमानाकडे का डोकं टेकू नये? खुद्द स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे ना, हा माझा हनुमान आहे, हा माझा सूत आहे, हा स्वामी सूत आहे. मग तिथे आपण का डोकं टेकू नये? अखेर देह ठेवण्याच्या अगोदर स्वामीसुत महाराजांच्या मुखातून आलेला अभंग तुम्ही ऐकलाय का? ऐकलाय का? स्वामी महाराजांचा तो विरह त्यांना कितीतरी दिवस सत्वत होता. त्या पद्धतीचे अनेक अभंग आहेत. त्याच्यावरती निश्चितच आता आपण एक 2-3 महिन्यामध्ये पुन्हा स्वामीसुत महाराजांची पुण्यतिथी येणार आहे. त्यावेळेला आपण हे सगळे अभंग जे आहेत विरहाचे आणि आत्मसमर्पण ज्या पद्धतीने स्वामीसुत महाराजांनी स्वामींकडे केलं ते सगळे अभंग आपण त्यावेळेला नक्की अपलोड करू. पण शेवटचा स्वामीसुत महाराजांनी जो स्वामी महाराजांकडे केलेली प्रार्थना आहे ती प्रार्थना भक्तगण अशी आहे का, तुझं विण दुःख देवा मज सोसवेना आता, करी जीवाची विश्रांती स्वामी राया विश्वपती. आणि शेवटचा श्वास त्यांनी हा अभंग म्हणून त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. भक्तगण, हे स्वामी सुत महाराजांना स्वामींची आस लागली होती, त्यांचा विरह सहन होत नव्हता. मग त्यांनी नेमकं काय केलं असेल? एक तर स्वामी महाराज कांदेवाडीच्या मठामध्ये आले असतील किंवा स्वामी सुत महाराज स्वामींच्या पूर्ण स्वरूपामध्ये तल्लीन झाले असतील, एकरूप झाले असतील. त्यांना मरण आलं नाही, ते चिरंजीवी आहेत, ते हनुमान आहेत. हनुमान, हनुमानाला मरण आलेलं का? हनुमान आज पण आहेत. मग स्वामी महाराजांचा स्वामी सूत जर स्वामी गेले नाहीये तर त्यांचा तो लाडका हनुमान कसा काय जाईल? जर महाराज सांगतायत की हम गया नाही जिंदा आहे, तर त्यांनी म्हटलेल्या हनुमानाला कसं काय मरण येईल? स्वामी सुत महाराज, स्वामी महाराजांचा लाडका हनुमान, महाराजांचा त्यांच्यावरती एवढं प्रेम होतं की लाडा कौतुकाने चंदूलाल सुद्धा म्हटलेलं आहे.
स्वामी सूत महाराज म्हणजे स्वामी महाराजांचे हनुमान बरं का. आणि म्हणूनच कालच्या हनुमान जयंतीच्या नंतर स्वामी महाराजांचाही असा एक हनुमान, या हनुमानाला तुमच्या पुढ्यात आणायचं मला बुद्धी झाली. ती अर्थातच स्वामी महाराजांनी मला दिली. एकेकाळी रामचंद्र झालेले स्वामी महाराज, त्यांच्याच आज्ञेने आजचा हा एपिसोड घडलेला आहे. तुम्ही त्यातून किती घ्यायचं ते तुमच्यावरती आहे. पण खऱ्या अर्थाने जर तुम्हाला तुमची प्रार्थना, तुमची उपासना, तुमची आराधना स्वामी समर्थ महाराजांकडे पोचवायची असेल तर अगदी नक्कीच स्वामी सूत महाराजांचं स्मरण करा. स्वामी सूत महाराजांना सुद्धा शरण जा, कारण प्रभू रामचंद्राची सेवा त्यांच्या हनुमानाशिवाय करता येणार नाही. भोले शंकराची सेवा त्यांच्या नंदी महाराजांशिवाय जशी करता येणार नाही, तसंच स्वामी सूत महाराजांच्याकडे तुम्ही डोकं टेकल्याशिवाय स्वामी महाराजांचं तुमच्याकडे लक्ष जाईल असं मला तरी वाटत नाही. माहिती नव्हतं तोपर्यंत सर्व काही ठीक होतं, पण कुठच्या तरी निमित्ताने आज तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोचलेली आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने पोचलेली आहे. तुमच्यापर्यंत स्वामी महाराजांचा मी निरोप दिलाय. जसा स्वामीसुत महाराज सदोदित देत होते, म्हणत होते तुमचाच निरोप सर्वांशी मी देतो, तुमचे नाम गातो आवडीने, तसा स्वामी सूत महाराजांचं नाव गात गात मी तो हा निरोप दिलेला आहे. स्वामी महाराजांच्या या हनुमानाला किती गांभीर्याने घ्यायचं हे आता तुमच्यावरती आहे. इथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव श्री स्वामी सूत महाराज की जय. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊ लीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.